नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता मी माहेरी आलेली आहे, गणेशचं लग्न आहे म्हणून, आणि त्यातच आला अक्षय तृतीयेचा सण. तर आज सणाची घाई गडबड चालू आहे. तर सोबतच शची, वेदू आणि पप्पा यांचा मस्त असा खेळ रमलेला आहे. तिघेजण मस्त खेळत आहेत. आज सण असल्या कारणाने स्वयंपाकाला उशीर आणि जेवणाला पण उशीर होणार होता, त्या कारणानं तिघंजणं खेळत आहेत. आणि मम्मीचा चालू आहे स्वयंपाक. सण म्हटलं म्हणजे खूपच स्वयंपाक करावा लागतो, कारण की या रोज कसं भाजीपोळी केली तर होऊन जातं, पण सण म्हटलं म्हणजे खूप सारे पदार्थ बनवावे लागतात. सोबतच आज अक्षय तृतीया असल्या कारणाने पानसुद्धा टाकावं लागतं, म्हणजे आपल्या वाडवडिलांनासुद्धा आपल्याला जेवण द्यायचं असतं, त्यासाठी सर्व तयारी लगबगीने सुरू होती. तर मम्मीचा बघा सर्व स्वयंपाक आता रेडी झालेला आहे, ती पोळ्या करत होती आणि आता बाकी जो स्वयंपाक आहे सर्व तिचा रेडी झालेला होता. तर चला आता सोबतच मी जे पान वगैरे काढतात ते सुद्धा मी काढून घेतलं आणि जे आपले वाडवडिलांना जेवण द्यायचं असतं ते सर्व आता इथं मी तयार करून घेतलेलं आहे. आणि आता पप्पा आलेत आणि पप्पासुद्धा आता त्यांचं जे पूजा वगैरे असते ते करून घेत आहेत. आजच्या दिवशी आपल्या घरातील जे वडीलधारे माणसं बाया वारलेले असतात त्यांचं आज पान टाकलं जात असते, म्हणजेच घाससुद्धा टाकला जात असतो. तर त्यांना जेवण म्हणून पान जे टाकलं जात असतं, जर आपल्या इथं जर कोणी मुलगा सून वगैरे जे असले किंवा जवाई सून असले तर ते जोडप्याने त्यांचं ओरसुद्धा इथं बसवलं जात असतं. असं म्हणतात की त्यांच्या रूपातून आपले जे वाडवडील आहे त्यांना ते भेटत असतं. पण सर्वात महत्त्वाचा मान म्हणजे घासाला असतो की जो आपण अग्नीमध्ये टाकत असतो. तर सर्व पा पूजा वगैरे आणि पान वगैरे घरात टाकल्याच्या नंतर त्यानंतर विड्याच्या पानावरती जे घास नेतात बाहेर आणि जे ग आपला गौरीचा जो घास बनवलेला असतो त्यामध्ये जेव्हा त्या अग्नीमध्ये ते घास टाकलेले जातात त्याला या विधीचा सर्वात महत्त्वाचं असं मानलं जात असते. याच्यात पप्पांनी अग्नीमध्ये घास वगैरे टाकला, त्यावरती तूप वगैरे टाकलं, आम्ही सर्वांनी देखील त्यावरती तूप टाकलं, सोबतच नमस्कार वगैरे केला. असं म्हणतात की यातून जो धूर निघतो तो आपल्या वाडवडिलांना जातात आणि वाडवडील या भुक वासाचेच भुकेले वगैरे असतात असं म्हणण्यात येत असतं. तर ही जी विधी असते ते सर्वांनी आम्ही केली, सर्वांनी नमस्कार वगैरे केला. त्यानंतर पप्पा, शची आणि वेदू तिघाचे तिघं गेले वरती टेरेसवरती, कारण हे झाल्यानंतर बाकीचे जे घास असतात ते वरती फेकायचे असतात. म्हणतात की कावड्याच्या रूपामध्ये सुद्धा आपले वाडवडील येत असतात, तर कावड्याला सुद्धा बोलवून पाणी आणि हे जे जेवण असतं ते देत असतात. तर कोणी कोणी काय करतं की पूर्ण जे जेवणाचं ताट असतं तेच वरती ठेवतात, म्हणजे कोणत्याही रूपातून वाडवडील येतील व आणि ते जेवण करतील. आणि कोणी कोणी काय करतात की थोडेसे असे पाच घास नेत असतात आणि ते पाच घास फेकत असतात वरती टेरेसवरती आणि प्रत्येक घासापरत कावड्याला आवाज दिला जात असतो, म्हणजे काव काव म्हणून कावड्याला बोलवलं जात असतं आणि ते जे घास आहे ते टाकले जात असतात, सोबतच पाणीसुद्धा फिरवलं जात असतं. हे सर्व जे घास वगैरे आणि पान वगैरे टाकायचं असतं ते बाराच्या आतच आपल्याला करायचं असतं, म्हणजे बारा वाजेपर्यंतच आपला जवळ टाईम असतो की ज्या ज्या आतमध्ये आपला स्वयंपाक करायचा आणि सर्व आपलं ताट वगैरे आणि घास वगैरे आपल्याला टाकायचा असतो. बाराच्या नंतर ते जेवण करतात आणि झोपी जातात तसं म्हणत असतात. तर बारा वाजेपर्यंत आमचा घास वगैरे टाकून झाला. त्यानंतर आम्ही बाहेर घासाजवळ नमस्कार वगैरे केला आणि त्यानंतर आलं तर आता घरामध्ये घरामध्ये सुद्धा माझे आजोबा, आजी आणि माझे भाऊ हे तिघंजणं वारलेले आहे, तर तिघांचे पानं टाकलेले होते. तर तिघांना नमस्कार वगैरे केला. आम्ही सर्वांचे नमस्कार वगैरे करून झाल्यानंतर मम्मीने कढई वगैरे काढायची राहू दिली होती की कसं गरमागरम केलं की मग तुम्ही जेवण करा असं तिचं म्हणणं होतं. तर सर्व स्वयंपाक झालेला होता. तर आता वेदू, शची आणि पप्पा हे तिघंजणं जेवण करायला बसणार होते, कारण म्हटलं शचीला भरवावं लागतं, त्यामुळे मी नंतरच बसेल म्हणून मम्मी मी नंतर बसायसाठी थांबले आणि या तिघांना आता मी वाढून देत आहे. अक्षय तृतीयेच्याच दिवशी घागर देखील भरली जाते. असे जेव्हा आपण पितर वगैरे टाकतो तेव्हा फक्त पानच टाकलं जातं आणि घास टाकला जातो, पण अक्षय तृतीयेला ना घागरसुद्धा भरली जात असते आणि हे घागर म्हणतात लवकरात लवकर फ आपण यूज करून ती फुटली पाहिजे ना, असं याच्या मागची काहीतरी मान्यता आहे. तर चला आता हे सर्व मंडळी बसले जेवण करायला आणि छान असा स्वयंपाकसुद्धा होता, पुरणपोळी, चिंचोणी आणि मला तरी म्हणजे गोडसोबत आंबट खायला जरा जास्तच आवडतं. आणि हे बघा शचीचं काय चालू आहे, माझ्या हाताने मला जेवायचं आहे असं तिचं सुरू आहे आणि सर्व जे गोष्टी आहे ते मिक्स करून करून बाई जेवण करत आहे. शची आता दोन वर्षाची आहे तरीसुद्धा तिचे सर्व जेवण असतं ते सर्व गोष्टी ती खात असते आवडीने. तिने कधीच असा त्रास वगैरे दिला नाही की मला हे आवडत नाही वगैरे ते, तर ती सर्व गोष्टी आवडीने खात असते. थोडंफार जर तिखट वगैरे काही झालं तर ते खात नाही, नाहीतर तिला असं स्पेसिफिक आपण स्पेशल भाजी वगैरे आम्ही कधी बनवून दिलेलीच नाही आहे. आम्ही जे बनवतो तेच मी तिला जेवू घालत असते आणि तीसुद्धा आवडीने खात असते.
चला तर आता आमचं सर्वांचे जेवणं वगैरे झाले. जेवणं वगैरे आणि थोडा आराम करून आता मी परत आली मोठींकडे. तर हे बघा, मोठींकडे आता न लग्नासाठी छान असं देवघर बनवलेलं आहे मातीचं. सोबतच पाच मातीच्या चुलीसुद्धा बनवलेल्या आहेत. तर चला आता हे बघून वगैरे आता आम्ही ताई, मी आणि गणेश आम्ही आलो आहे तर निंबा फाट्यावरती. आमच्या गावाजवळच निंबा फाटा आहे. तर तिथं राज कटलरी म्हणून एक कटलरी आहे, खूप मोठी अशी कटलरी आहे. तिथं सर्व सामान अवेलेबल असतं. तर आम्ही त्या राज कटलरीमध्ये आज आलेलो आहोत, कारण लग्नासाठी आम्हालासुद्धा काही चिल्लर सामान घ्यायचं होतं. तर मोठी अशी कटलरी होती आणि सर्वच गोष्टी त्यामध्ये अवेलेबल असल्याकारणाने आम्हाला जे जे हवं होतं आम्ही ते सर्व स्पेसिफिक गोष्टी बघितल्या आणि एक एक करत घेतल्या. तर तिथं आम्हाला कंटिन्यू दोन अडीच तास लागले. ताईंनीसुद्धा मग उभं राहून राहून थकल्या, शेवटी खाली बसल्या, पाणी वगैरे घेतलं. आणि आता आम्ही सर्व आमचं जे सामान आहे ते आता बिलिंग वगैरे करतो आहेत आणि त्यानंतर आम्हाला घरी जायचं आहे, कारण आम्ही संध्याकाळच्या टाईमला आलेलो असल्या कारणाने खूपच आता रात्र झालेली होती. ही जी कटलरी आहे आमच्या भागातून खूपच फेमस झालेली आहे आणि इथं छोट्या मोठ्या अशा सर्वच गोष्टी मिळतात, त्यामुळे असं आपल्याला दुसरीकडे जायचं काम पडत नाहीत. आणि सोबतच हे जे दादा होते त्यांचीच वाईफ इथं पार्लरसुद्धा चालवते आणि त्यांचा मुलगा आहे राज, त्याच्याच नावावरती ही कटलरी होती. तर म्हणजे पार्लरचंसुद्धा होतं आणि मेकअपचं सामान, बाकी घरगुती सामान, पीसं वगैरे सर्व जे काही आपल्याला लागतं ते सर्व गोष्टी इथं अवेलेबल होत्या. तर चला आता आमचं सर्व जे सामान आहे ते बिलिंग करून झालेलं आहे आणि आता हे सर्व सामान आम्ही सोबत घेतलं आहेत आणि आता इथून आम्हाला जायचं आहे पुढे, पण त्याआधी द्यायचे आहेत पैसे. तर हे बघा, खूप सारं सामान घेतलं त्यामुळे खूप सारे पैसेसुद्धा मोजावे लागलेत. एवढे मोठे पैसे आम्ही त्यांना दिले. तर आम्हीसुद्धा पैसे जेव्हा त्यांचा मुलगा होता राज, त्याच्याच हाती दिल द्यायचं होतं, कारण ते बोलले की तो लकी आहे आमच्यासाठी, म्हणून त्याच्याच हाती आम्ही पैसे वगैरे दिले. आणि सरा सर्वांचा निरोप वगैरे घेऊन, म्हणजे कारण आम्ही पहिल्यांदा असं भेटलो आहे असं नाही, आम्ही आधीसुद्धा त्या ताईंना वगैरे आणि दादांना भेटलेलो होतो. दोन तीन वेळा मी आधीसुद्धा या कटलरीमध्ये गे गेलेली होती, तर त्यामुळे चांगलीच ओळख झालेली आहे. आणि आमच्या भागात तरी खूप मोठी अशी ही कटलरी आहे. तर चला आता सर्वांना भेटून आणि सर्व सामान वगैरे घेऊन आम्ही तिथून निघालोत. आणि आत्ता गणेशची वाट बघत आहेत, कारण गणेश घरी गेलेला होता. तर वाट बघता बघता आम्ही तिथंच गुल्फी घेतली आणि बसलोत गुल्फी खायला दोघी बहिणी, कारण रात्र झालेली होती पण आम्हाला भूक लागलेली होती, आमचे जेवण बाकी होते संध्याकाळचे, म्हणून गुल्फी खाल्ली. गुल्फी खाल्ल्यानंतर तो आमची गुल्फी संपतच नाही तोपर्यंत गणेश आला आणि आता आम्ही जात आहोत घरी. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. आणि हा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग बाय बाय.